Swaraj P V C Pipe Phaltan, Ajit Doshi. मी पंधरा वर्ष लक्ष्मी लाडा कंपनीचा अधिकृत डीलर असून आत्तापर्यंत कंपनीबरोबर म्हणजे रिलेशन खूपच छान झालेले आहे. कंपनीची सेवा, मिळणारे स्पेअर पार्ट आणि कुठलीही तक्रार आली तरी कंपनीकडून त्याचं ताबडतोब सॉल्व होतं. त्यामुळं कस्टमर बऱ्यापैकी खुश असते. कोणत्याही त्यांना तक्रारीला वाव राहत नाही किंवा त्याला लागणारे स्पेअर पार्ट हे कंपनीकडून लगेच अवेलेबल होतात. जुन्या गेले पंधरा पंधरा वर्षापूर्वीचे स्पेअर पार्टसुद्धा आम्हाला कंपनीकडून मिळते. त्यामुळे शेतकरी लोक खुश आहेत आणि आमच्याबरोबर पुन्हा पुन्हा ते काम करायला उत्सुक आहेत. कंपनीने आत्ता मार्केटमध्ये नवीन नवीन म्हणजेच व्हर्टिकल दहा एच पी सहा स्टेज, दहा एच पी चार स्टेज हे नवीन नवीन जे आम्ही डिमांड केले त्या हिशोबाने कंपनीने आम्हाला त्यांनी त्यांनी सप्लाय केला. त्यामुळं होणारे फायदा हा आमचा जास्त होतो आहे. कंपनीचा मार्केटिंग स्टाफ हा अत्यंत चांगला आहे. प्रत्येक गोष्टीचे आम्हाला त्यांच्याकडनं उत्तर मिळतं आणि कुठल्याही आमची तक्रार असेल तर ते लगेच त्याचे निवारण करतात. लाडा कंपनीला आमच्याकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असाच आमच्याबरोबर कंपनीने काम करत राहावं ही आमची आशा आहे.